श्री खंडोबा कोळसा यात्रेनिमित्त आयोजित भव्य कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. या कुस्तीमध्ये प्रथम पारितोषिक एकेचाळीस हजार रुपये होते. वाशिम जिल्ह्यातील वारा येथील विजय शिंदे या कुस्तीपटूने पहिले बक्षीस जिंकले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व मल्लांना बक्षीस वितरित करण्यात आले. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या कोळसा येथील कुलदैवत श्री खंडोबा यात्रेची शेकडो वर्षाची परंपरा आहे, ती आजही कायम आहे. श्री खंडोबा कोळसा यात्रेत दर्शनासाठी Hingoliच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील हजारो लोक येतात. या यात्रेनिमित्त विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ आणि त्यांचे संपूर्ण बेंगाळ घराणे यात्रेत विशेष लक्ष देऊन येणाऱ्या भक्तांसाठी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देते. यात्रा महोत्सव काळात शंकरपट, कुस्ती, कबड्डी यासह सांस्कृतिक, धार्मिक, मैदानी खेळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आज श्री खंडोबा यात्रेत भव्य कुस्त्यांची दंगल ठेवण्यात आली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते कुस्ती सामन्याचे उद्घाटन करून कुस्तीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. कुस्ती पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. कुस्तीचे प्रथम पारितोषिक एकेचाळीस हजार रुपये होते, तर द्वितीय पारितोषिक अकरा हजार रुपये, तर तृतीय पारितोषिक सात हजार रुपये असे होते. कुस्ती खेळण्यासाठी बाहेरील जिल्ह्यातील मोठ्या संख्येने पैलवान कोळसा यात्रेत दाखल झाले होते. यामुळे संपूर्ण कुस्ती मैदान खचाखच भरले होते. आयोजित कुस्तीमध्ये प्रथम बक्षीस एकेचाळीस हजार रुपये वाशिम जिल्ह्यातील वारा येथील विजय शिंदे यांनी जिंकले, तर इतर बक्षीस उपस्थित मान्यवर माजी आमदार रामरावजी वडकुते, अशोकराव नाईक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख परमेश्वर मांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, अंकुशराव बेंगाळ, रशीद खां पठाण, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे भास्करराव बेंगाळ, नशीबभाई रामदास बेंगाळ, गजानन पोले, केशव कापसे, बाळासाहेब शिंदे यासह इतर मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले.